नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. गुरूकुल अॅन्ड युनियन स्कूल ते जीवन ज्योत भिडेवाडी रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम शुभारंभ. अंबरनाथ येथील गुरूकुल अॅन्ड युनियन स्कूल ते जीवन ज्योत भिडेवाडी रस्त्याचे गेले कित्येक वर्षापासून रखडलेले सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सहकार्याने,
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या निधीतून तसेच माननीय नगरसेविका सौ ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या प्रयत्नाने जिल्हास्तर नगरोद्यान अभियान अंतर्गत आज गुरूकुल अॅन्ड युनियन स्कूल ते जीवन ज्योत भिदेवाडी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेल्या अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करून स्थानिक माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांचे आभार मानले. तसेच यावेळेस ज्ञानदेव मिश्रा, शाखा प्रमुख सुरेश चव्हाण, ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर, चंद्रकांत नामदेव भोईर, शिवसैनिक कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता हा गुरुकुल शाळेचा रस्ता आपला खूप वर्षापासून तसाच होता. शाळा चांगली आहे सगळं, पण त्या शाळेला रस्ताच नाही. त्याच्यामुळे पालकांची वारंवार कंप्लेंट येत होती. एकूण आम्ही 14 वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी प्रयत्न केले. ते आम्ही कच्चा रस्ता बनवला, आम्हाला खूप अडचणी आल्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याकडे हा प्रश्न आम्ही नेला आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं हा महत्त्वाचा विषय विद्यार्थ्यांसाठी खूप हिताचा विषय आहे. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर मंजुरी पण दिली. आपले बालाजी किणीकर साहेब यांच्या निधीतून आपण हा रस्ता बनवतो आहे आणि ते मोहनपुरममध्ये असलेले चव्हाण फॅमिली त्यांचे प्रयत्न, शाळा आपली गुरुकुल शाळेचे खूप प्रयत्न, त्यांनी तर 22 वर्षापासूनच म्हणजे या रस्त्यासाठी प्रयत्न करत होते. तर आज सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या या रस्त्याला मंजुरी आणली आणि सर्वांचा सहकार्याने हा रस्ता मंजूर झाला आणि सगळ्यांनी सहकार्य केले या रस्ता बनवण्यासाठी. त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.